सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 म्हणू म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. आई तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार, आई तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार. सोडूनिया गेली आई सारा परिवार, सोडूनिया गेली आई सारा परिवार. आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात. आई तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात, आई तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात. आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई. आई बाबा सारखे दैवत नाही, आई बाबा सारखे दैवत नाही. आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. सोडून गेली आई आम्हा लेकरांना, सोडून गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 म्हणू मी कुणाला. आई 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 म्हणू मी कुणाला. आई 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 म्हणू मी कुणाला. धन्यवाद.